तळपुनी जावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवट घेताना, निरोप शेवट घेताना. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज या व्यासपीठावर माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी मी इथे उभा आहे. आज एका डोळ्यामध्ये हसू तर दुसऱ्या डोळ्यामध्ये आसू आहेत. शिक्षणाचा हा टप्पा यशस्वीपणे पूर्ण करण्याचे आनंद तर आहेच, परंतु त्याच वेळी ही शाळा, इथले वर्ग शिक्षक आणि इथले मित्र सोडून जाण्याचे दुःखही आहे. मी या व्यासपीठावर उभा राहून जे काही बोलतो आहे ते मी याच शाळेत शिकलो. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देतो, अगदी त्याचप्रमाणे माझ्यासारख्या कितीतरी मुलांच्या जीवनाला आकार देण्याचं काम इथल्या शिक्षकांनी केलं आहे. आई वडिलांप्रमाणे आपल्याला प्रेम दिली, वेळोवेळी शिक्षा केली, परंतु ते सर्व आपल्या भल्यासाठीच याची जाणीव मला आज होत आहे. या शाळेत मला लाभलेले मित्रमैत्रिणी यांचा एक अनमोल ठेवा मी माझ्यासोबत घेऊन जात आहे. या शाळेत केलेल्या गमती जमती, वर्गात केलेल्या खोड्या आणि अभ्यास यांना मी कधीही विसरणे शक्य नाही. आज मला आवर्जून सांगावंसे वाटते की इथल्या शिक्षकांनी मला वेळोवेळी साथ दिली आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. इथल्या शिक्षकांनी मला वेळोवेळी प्रोत्साहन दिले आहे, त्यामुळेच मी ते उभं राहून बोलण्याचे धाडस करू शकलो. आजच्या या प्रसंगी मी माझ्या जीवनातला एक प्रसंग सांगू इच्छितो, त्याबद्दल मी माळवदे सरांकडे याची परवानगी मागत आहे. कृपया ती त्यांनी मला द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. माझ्या नापास लोकांचं विश्व या भाषणामध्ये मी न अपयशाची व्याख्या सांगितलेली, परंतु सरांनी मला यशाची व्याख्या सांगितली. ती अशी होती की यश हे कुणालाही जवळ करते, परंतु त्यासाठी मेहनत, चांगली जिद्द आणि खचून न जाता पुन्हा उभारण्याची ताकद हवी. आपल्या शाळेची कथाकथन स्पर्धा होती, परंतु तिथं मला फारसं यश आलं नाही, म्हणून मी उदास चेहरा आणि दुःखी मन घेऊन घरी परतलो. आणि तिथे माझ्या मनाला उभारी देण्याचं काम जर कोण केलं असेल ना तर ते माळवदे सर होते. त्यांनी माझ्या मनाला उभारी दिली आणि अगदी दुसऱ्या दिवशी माझी वक्तव्याची स्पर्धा होती आणि तिथे माझा दुसरा क्रमांक आला. परंतु जेवढा आनंद माझ्या चेहऱ्यावर दिसून येत होता त्याच्या कितीतरी पटीनं ज्यादा आनंद आज सरांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. जणू तो माझा नंबर नसून त्यांच्या मुलाचाच नंबर आलेला आहे काय. मग एखाद्या वर्ग शिक्षकाची भावना जर एखाद्या विद्यार्थ्याबद्दल अशी असेल तर तो वर्ग शिक्षक किती महान व मोठा असेल. अशा या महान शिक्षकास माझे पुनश्च एक वेळा आभार. आणि जाता जाता एवढंच म्हणेन, मेहनत से कामयाबी का आगाज दिखेंगे, हम जहां भी जाएंगे नया इतिहास रचेंगे, नया इतिहास रचेंगे. माझ्या बोलण्याने किंवा माझ्या वागण्याने कोणाचे मन दुखावले असेल किंवा कोणाला वाईट वाटले असेल तर मी हात जोडून आपल्या सर्वांची माफी मागतो आणि आपण सर्व मोठ्या मनाची माणसं मला माफ करशील अशा आशा धरून मी माझे हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.